चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर navodaya विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत टॅलेंट सर्च इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला चला आवाज क्लास सुरू झालेला आहे, थोडासा वेळ झालेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर navodaya विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती आणि इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आपण भाषा विषयाचे उतारे पाहत आहोत. आज आपण उतारा क्रमांक दहा पाहणार आहोत. यापूर्वीचे एकूण दहा उतारे आपल्या Govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. हे उतारे एक वेगळी प्लेलिस्ट मी बनवलेली आहे भाषा विषयाची, त्या ठिकाणी आतापर्यंत शिकवलेले सर्व घटक या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, पूर्ण नाव, तालुका, जिल्हा मला या ठिकाणी व्हॉट्सअपला कमेंट करायचं आहे. त्याप्रमाणे आपल्याला वर्गा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया. दिसत असेल तर, क्लिअर दिसत असेल तर येस म्हणा आणि या व्हिडिओची क्वालिटी वाढवा, म्हणजे हा व्हिडिओ क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, व्हिडिओ दिसत नाही असं म्हणताय, ठीक आहे, बरं एक मिनिट, माझा माझा दिसणारा व्हिडिओ थोडासा छोटा करतोय मी. ओके, ठीक आहे, आता आपल्याला दिसत असेल. चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ठीक आहे, आपल्याला आता दिसत असेल.
उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न पहिला काय आहे पहा, कोणत्या प्रदर्शनाबद्दलची माहिती उतार्यात सांगितलेली आहे? ओके, कोणत्या प्रदर्शनाबद्दलची माहिती उतार्यात सांगितलेली आहे? पर्याय ए पुस्तक, बी कृषी, सी पक्षी आणि डी कृषी व पशु पक्षी. ओके, या प्रश्नाचं उत्तर आपण नंतर पाहणार आहोत. तत्पूर्वी फक्त प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. तर तुमचा दिसणारा व्हिडिओ छोटा करा, केला बेटा, छोटा केलेला आहे आणि आता उतारा तुम्हाला क्लिअर दिसत आहे. चला प्रश्न दुसरा पहा. प्रश्न दुसरा काय आहे? घोडा या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आलेला आहे? श्वान, बदक, वराह, अश्व. कोणता समानार्थी शब्द? पहा, शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे हे उतारा वाचल्यानंतरच आपल्याला लक्षात येईल. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? प्रदर्शनात कोणत्या विषयाची माहिती देणारी पुस्तके जास्त प्रमाणात होती? पर्याय ए कवितांची, बी गोष्टींची, सी शेतीची आणि डी चित्रांची. आता कोणती पुस्तके जास्त प्रमाणात होती असं विचारलेलं आहे. प्रश्न वाचला, पर्याय पण वाचले आणि उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणार आहे. म्हणून आपण अगोदर प्रश्न वाचूया, मग नंतर उतारा वाचूया. प्रश्न चौथा तुमच्या समोर, खालीलपैकी कोणते स्टॉल प्रदर्शनात नव्हते असं म्हटलेलं आहे. ओके, कोणते स्टॉल प्रदर्शनात नव्हते? पुस्तकांचे, प्राण्यांचे, भाज्यांचे, खाद्यपदार्थांचे. कोणते स्टॉल प्रदर्शनात नव्हते असं आपल्याला म्हटलेलं आहे, विचारलेलं आहे. ओके, आपण पुढे नंतर उतारा वाचल्यावर लक्षात येईल. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न काय आहे प्रश्न? या प्रदर्शनात तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना कोणती गोष्ट मिळत होती? पर्याय ए पुस्तके, बी अवजारे, सी रोपे आणि डी मार्गदर्शन. कोणती गोष्ट मिळत होती ते आपण उतारा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण अगोदर आता उतारा वाचूया, त्यानंतर आता मग प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत. पुन्हा एकदा थोडासा बदल करतो मी, हा माझा व्हिडिओ थोडासा इकडे घेतो.
ठीक आहे, आता आपण उतारा वाचूया आणि मग त्यानंतर प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पाच प्रश्न वाचलेले आहेत, त्यांचे पर्याय पण वाचलेले आहेत, ते डोक्यात आपले आहेत आणि आता त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. मी हा उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. प्रदर्शन पाहण्यासाठी लोकांचे अक्षरशः लोंढे लागले होते. ओके, आता कुठलं तरी प्रदर्शन होतं आणि ते पाहण्यासाठी, प्रदर्शन म्हटलं की आपणही जातो, तर ते प्रदर्शन पाहण्यासाठी लोंढे लागले होते म्हणजे काय हो, रांग लागली होती, लोक गर्दी करत होते. लोक कुतूहलाने एक एक गोष्ट पाहत होते. पहा, आलेले लोक, ते प्रदर्शन पाहण्यासाठी आलेले लोक कुतूहलाने म्हणजे त्यांना जाणून घ्यायची इच्छा होती की प्रत्येक गोष्ट, वेगवेगळी गोष्ट काय आहे, त्यामध्ये काय दिलेलं आहे हे पाहत होते. फळे, भाजीपाला, फुले यांचे विविध प्रकार प्रदर्शनात मांडले होते. पहा, त्या प्रदर्शनामध्ये काय काय होतं हे लक्षात ठेवा. फळे होते, भाजीपाला होता, फुलं होते. त्याचबरोबर काय होतं, शेतीची अवजारे, म्हणजे शेतात काम करण्यासाठी लागणारे जे साहित्य असतं त्याला अवजारे म्हटलं जातं. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वस्तू, समजा बॅटरी असेल, बल्ब असेल वगैरे. शेतीची माहिती देणारी पुस्तके, <coughs> सॉरी पुस्तके कोणती होती हो? आपल्या अभ्यासक्रमाची पुस्तके होती का नाही, तर शेतीची माहिती देणारी पुस्तके, खते यांचेही स्टॉल प्रदर्शनात होते. पहा, स्टॉल कोणाकोणाचे होते? फळे, भाजीपाला, फुले होते, शेतीची अवजारे होती, सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वस्तू होता आणि शेतीची माहिती देणारी पुस्तके त्या स्टॉलवर होती, स्टॉलमध्ये होती. फळा फुलांबरोबर विविध पशुपक्षी पण प्रदर्शनात होते. फळे फुले तर होतेच, त्याचसोबत पशुपक्षी सुद्धा त्या प्रदर्शनामध्ये होते असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे जाऊया, थोडंसं वर घेतो मी. ओके, ससे, बदके, वराह, वराह म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल, शहामृग यांच्या स्टॉलवरही गर्दी होती. ससे पाहण्यासाठी, श्वान बदके पाहण्यासाठी, वराह म्हणजे डुक्कर पाहण्यासाठी त्यांच्या स्टॉलवर सुद्धा गर्दी होती. पहा, विविध जातीचे श्वान लोकांना पाहायला मिळाले. श्वान म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल, श्वान म्हणजे काय हो? भिसे बेटा, प्रियंका भिसे, कृपया इतर इमोजी टाकू नका, आपल्याला क्लास करायचा नसेल तर करू नका.
चला विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया. काळ्या पांढऱ्या अश्वांनी तयार के-, केलेल्या कसरती पाहून लोक थक्क होत होते. काही काळे काही पांढरे अश्व होते. अश्व म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल घोडा. त्यांनी तयार केलेल्या कसरती पाहून लोक थक्क होते. ठिबक सिंचन, तुषार सिंचन या पाणी द्यायच्या पद्धतींची प्रात्यक्षिके दाखवली जात होती. पहा, त्या ठिकाणी कोणती प्रा-, प्रात्यक्षिके दाखवली जात होती? ठिबक सिंचन, तुषार सिंचन या याद्वारे पाणी कसं द्यायचं याची प्रात्यक्षिके दाखवली जात होती. या प्रदर्शनात लो शेतकऱ्यांना तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळाले. जे तज्ज्ञ होते त्या तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केले. तसेच प्रगत शेतकऱ्यांचे काही अनुभव ऐकायला मिळाले. जे शेतकरी प्रगत आहेत, ज्यांनी आपल्या शेतामध्ये चांगले प्रयोग केलेले आहेत आणि त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, त्या अशा शेतकऱ्यांनी त्यांचे अनुभवसुद्धा सांगितले. अशा प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान व नवीन संशोधन यांची माहिती जवळून मिळते आणि म्हणून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचे क्र-, प्रदर्शन, अ, पाहिले पाहिजे, त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नाची उत्तरे दिली पाहिजेत. या उतार्यावर आधारित प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. कोणत्या प्रदर्शनाबद्दलची माहिती उतार्यात सांगितली आहे? पुस्तक प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, पक्षी प्रदर्शन, कृषी व पशु पक्षी प्रदर्शन. योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, इतर चुकीच्या कमेंट करू नका. आपण जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांचं दूर, अ, लक्ष विचलित करू नका. जे विद्यार्थी क्लास करत आहेत त्या पालकांना विनंती आहे, आपला पाल्य व्यवस्थित क्लास करत आहे का नाही ते पहा. ओके, चला चैतन्य क्वेश्चन नंबर एकचं उत्तर डी म्हणत आहे. Very good. Vrushali question number एकचं उत्तर डी म्हणत आहे. जर तुम्ही खूप छान शिकवता, धन्यवाद. चला सूरज झिरपे पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. कोल्हे बी म्हणत आहे. राज शहाजी माळी व्हेरी गुड, पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. रविराज, श्रेया व्हेरी गुड बेटा. फड, कोल्हे, बागल. चला तुम्ही टाईप करत असताना मराठीतून इंग्लिशमधून व्यवस्थित होत नसेल हरकत नाही, परंतु तुमचा प्रामाणिक प्रयत्न पाहून मला खूप आनंद होत आहे. चला, कोणत्या प्रदर्शनाबद्दलची माहिती उत्तरात सांगितली आहे? पुस्तक प्रदर्शन होतं का होतं? नाही, पुस्तकं काही होते, ओके, पण ते प्रदर्शन कृषीचं होतं का? होतं. पक्ष्यांचं पण होतं का? होतं. मग पर्याय क्रमांक बी, सी, काही विद्यार्थी बी हा पर्याय निवडतात आणि पुढे जातात, परंतु पुढचा पर्याय वाचत नाहीत. कृषी व पशु पक्षी प्रदर्शन होतं. प्रदर्शनाबद्दलची माहिती कोणत्या कोणत्या प्रदर्शनाबद्दलची माहिती आहे उतार्यामध्ये? कृषी आणि पशु पक्षी, आणि म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक डी.
पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे असं वाटतं. पुस्तकं पण उतार्यात होती, परंतु माहिती होती ती कृषी व पशुपक्षी, आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक दोन, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न शब्दसंपत्तीवर आधारित आहे. घोडा या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? मी उतारा वाचतेवेळी ज्या विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं होतं त्यांचं उत्तर चुकणार नाही. श्वान, बदक, वराह, अश्व. चला योग्य उत्तर निवडायचं आहे. चला संगेवार पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. ओके, रविराज डी म्हणत आहे, कोल्हे ए म्हणत आहे, सूरज झिरपे डी म्हणत आहे, राजमाळी पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. बरं, अश्व गायकवाड, ठीक आहे. चला व्हेरी गुड. शिर्के, कोल्हे, वृषाली, कोकरे. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. घोडा या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतारात उतारात आलेला आहे असं म्हटलेलं आहे. घोडा, श्वान म्हणजे घोडा का हो? नाही, श्वान हा शब्द उतारात आलेला आहे म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए टाकून दिलं. श्वान म्हणजे कुत्रा, बदक हा शब्द घोड्याचा समानार्थी नाही, वराह म्हणजे डुक्कर हा शब्द घोडा या शब्दाचा समानार्थी नाही, अश्व म्हणजे घोडा आणि तो शब्द उतारात आलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न काय आहे पहा. प्रदर्शनात कोणत्या विषयाची माहिती देणारी पुस्तके जास्त प्रमाणात होती? कवितांची होती का? नाही. गोष्टींची होती, शेतीची होती का चित्रांची होती? चारही पर्याय आपण काळजीपूर्वक वाचा आणि मगच उत्तर निवडा आणि मगच त्यानंतर आपल्याला ओ एम आर शीटमध्ये उत्तरे रंगवायची आहेत, गोल रंगवायचं आहे, लक्षात ठेवा. प्रश्नपत्रिकेमध्ये राईट करून टिक करून चालणार नाही. आपल्याला ओ एम आर शीट दिलेली असते आणि त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक दिलेला असतो. समजा हा प्रश्न तिसरा आहे आणि त्यापुढे ए बी सी डी किंवा एक दोन तीन चार अशा पद्धतीने चार पर्याय दिलेले असतात. ओके, आणि म्हणून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा असतो आणि तो वर्तुळ रंगवायचा असतो. चला योग्य उत्तर सांगा. पृथ्वीराज, रविराज, आरवी, राज, राजकुमारी, ओके, कोल्हे, चला श्रावणी, निनाद, शिंदे, बागल, राज, चला राज शहाजमाळी मागच्या वर्षी पण आपण क्लास केलेला आहे बहुतेक. चला जान्हवी, चला व्हेरी गुड, पर्याय क्रमांक ए म्हणत आहे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रदर्शनात कोणत्या विषयाची माहिती पुस-, माहिती देणारी पुस्तके जास्त होती? कवितांची माहिती देणारी होती का? नाही. गोष्टींची माहिती नव्हती. शेतीची माहिती देणारी शेतीविषयक पुस्तके होती, चित्रांची नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, इथं ए बी सी डी असे चार पर्याय असतील किंवा एक दोन तीन चार असे पर्याय असतील आणि आपल्याला सी हा पर्याय क्रमांक ओ एम आर शीटमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये रंगवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी हाताने रंगवत आहे, परंतु तुमचा जो वर्तुळ आहे, जो रंग गोल आहे तो व्यवस्थित रंगवायचा आहे, बाहेर इकडे तिकडे जाता कामा नये. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला वर्तुळ पण रंगवायला सराव करायचा आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार काय आहे प्रश्न पहा. खालीलपैकी कोणते स्टॉल प्रदर्शनात नव्हते? चला प्रश्न क्रमांक चारचं उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाका. कोकरे बेटा, कचरे एकच वेळेस उत्तर लिहा. चला श्रावणी कचरे, प्रदीप कचरे एकच वेळेस उत्तर कमेंट करा. पुस्तकांचे, प्राण्यांचे, भाज्यांचे, खाद्यपदार्थांचे कोणते स्टॉल नव्हते असं म्हटलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पुस्तकांचे पर्याय क्रमांक ए म्हटलं, भा प्राण्यांचे, भाज्यांचे. ओके, काळजीपूर्वक प्रश्न वाचा. ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न समजला नाही त्यांचं उत्तर चुकतं. चला चैतन्य, महेश, रविराज, वृषाली, ओके, मोरे, अरवी, फड, कोल्हे, कोकरे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि डीमध्ये कन्फ्यूज आहेत. कन्फ्यूज होण्याचं गरज नाही. कोणते स्टॉल प्रदर्शनात नव्हते असं विचारलेलं आहे आणि म्हणून पुस्तकांचे आता होत कोणकोणते होते ते पाहूया. पुस्तकांचे स्टॉल होते का? होय. प्राण्यांचे, पशुपक्ष्यांचे स्टॉल होते, फळं भाजीपालांचे स्टॉल होते. मग खाद्यपदार्थ होतं का होते तर खायच्या काही वस्तू होत्या का? नाही. आणि म्हणून कोणते पदार्थांचे स्टॉल नव्हते? पर्याय क्रमांक डी. अशा पद्धतीने कट पद्धतीने जा, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया आपण या उतार्यातील शेवटचा प्रश्न. आजच्या क्लासमधील सुद्धा शेवटचा प्रश्न. या प्रदर्शनात तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना कोणती गोष्ट मिळत होती? बा प्रश्न पर्याय असे कन्फ्यूज आहेत, बरेच विद्यार्थी चुकू शकतात. पुस्तके मिळत होती, अवजारे मिळत होती, रोपे मिळत होती, मार्गदर्शन मिळत होतं. स्वरा, प्रदीप कचरे, ए व्हेरी गुड बेटा. एकच वेळेस उत्तर लिहा. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर आपल्याला कमेंट करायचं आहे. चला व्हेरी गुड. राज, प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. शिर्के चुकून टाईप झाला असेल. चला श्रावणी, पोघे, पवळे, नाव लिहित चला बेटा. चैतन्य, पहा चैतन्य खूप छान कमेंट करत आहे. चैतन्या सॉरी चैतन्य, क्वेश्चन नंबर, प्रश्न क्रमांक आणि ऑप्शन क्रमांक पण देत आहे. पहा प्रश्न उत्तर चुकलं हरकत नाही, परंतु प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित उत्तर कमेंट करत चला. या प्रदर्शनात तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना कोणती गोष्ट मिळत होती? पहा, पुस्तके, अवजारे, रोपे आणि मार्गदर्शन. पुस्तक मिळाले का? ते तर होती, परंतु तज्ज्ञांकडून म्हटलेलं आहे. कोणती गोष्ट मिळाली? पुस्तके मिळाली नाहीत, अवजारे मिळाली नाहीत, रोपे नाही. तर उत काय मिळालं तज्ज्ञांकडून? तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळालं. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला फट बेटा एकच वेळेस उत्तर लिहा. Manish very good, Sangewar, Kolhe, Swara, Kokare, नाव लिहित चला. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाच प्रश्नांची उत्तरे तुम्ही अगदी व्यवस्थित करेक्ट दिलेली आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही तुमचे पाचपैकी पाच प्रश्न उत्तर बरोबर आले असतील तर सर्वांचं अभिनंदन. चुकलं असेल तरी पण अभिनंदन, कारण तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात. चुकलं असेल तर दुरुस्त करून घेत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, इतर विद्यार्थ्यांना पण शेअर करत चला, जेणेकरून आपला मोफत मार्गदर्शनाचा लाभ सर्व विद्यार्थी घेऊ शकतील. चला विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेलिस्ट मी तयार केलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आता यापूर्वी झालेल्या तासिका तुम्ही पाहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.